जय शिवराय मित्रांनो, कापूस व सोयाबीन याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे, जे की आपण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की जर तुम्ही पाहिलेच असाल, शासनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना राज्यामधील जे काही हेक्टरी पाच हजार रुपये ते अनुदान जाहीर केलं होतं आणि हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासुद्धा चालू झालेले आहे. याच्यामध्ये जे काय पी एम किसानचे लाभार्थी असतील तर अशा सर्व कोणत्याही शेतकऱ्यांना जे काय ई के वाय सी तर ई के वाय सी करण्याची गरज नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे हप्ते रेग्युलर पडत नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हे तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सध्या जे काय अनुदान वितरित चालू आहे ते फक्त कापूस या पिकाचं आहे आणि याच्यामध्ये जे काही सोयाबीनचं अनुदान वितरित होण्याचं अजून बाकी आहे, परंतु त्याचीसुद्धा प्रोसेस चालू आहे. मध्यांतर तुम्हाला त्याचे पैसे कधीही तुमच्या खात्यामध्ये जाऊ जमा होऊ शकतात. याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे, म्हणजे जवळपास जे काही चौऱ्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत ते त्यांच्यापैकी पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे कापसाचं अनुदान वितरित करण्यात आलं आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी आहेत तर त्यांची ई के वाय सीची अडचण असेल किंवा आधार लिंकची प्रॉ प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नाही किंवा ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्याप देखील पूर्ण झाली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी पूर्ण करावी. त्याच्यानंतर लगेच तुमच्या खात्यामध्ये वितरित जमा होणार आहे. त्याच्यानंतर जे काही सोयाबीनचं अनुदान आहे ते सुद्धा लवकर तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत.